सुटला ना. माझा पोरगा दारू प्यायला लागला, आळा सुटला. आई बापाला मारायला लागला, आळा सुटला. बायको समोर नाही तसं बोलतो आम्हाला म्हाताऱ्या माय बापाला, आळा सुटला. लग्न झालं, बायकोला घेऊन पुण्यात एकटाच राहिला, आळा सुटला. सणावाराला येत नाही, आजारी पडलो तर पैसे देत नाही, आळा सुटला. तसा पाला पाचोळा उडून जातो ना, सगळीकडे विस्कटलं जातं ना, तसं माझ्या माता भगिनी संत सज्जनाव, आळे वेळेतच बांधित जावा, म्हणजे आळे सुटायची वेळ येणार नाही. त्याच्यासाठी रामकथा. मुलांचा दोष नाही, लहान लहान लेकरं देवाची फुलं आहेत. राष्ट्रमाता जिजाऊंनी विचार केला असता स्वतःच्या संसाराचा तर हे स्वराज्य उभं राहिलं नसतं. कौशल्य मातेने रामाचा विचार केला असताना वनवासाला पाठवलं नसतं तर रामायणच घडलं नसतं. लक्षात राहू द्या, दोन्ही बाजूचा विचार करा. आम्ही काय त्यागी हो, पंचवीस पंचवीस माणसांच्या खटल्यामधली माणसं आज पंचवीस पंचवीस खोल्या आहेत, पण खोल्यात माणसंच नाही. पाच खानामध्ये पंचवीस माणसं आनंदाने राहत होती. ही पोंदेवाडी विस्कटल्यानंतर उपयोग नाही. ही असणार तृण आणि रान मेळा असा.
बांधला तळ्याचा फुटला पाट बांधला.